हरियाणामध्ये भाजपाचा विजय झालेला आहे. हा विजय आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा साजरा करताना पाहायला मिळतोय. हरियाणात भाजपाचा ऐतिहासिक विजय झालेला आहे. जळगावमध्ये जल्लोष करताना आपण पाहतोय, भाजपाकडून जल्लोष केला गेलाय. आपण हे दृश्य पाहतोय, या ठिकाणी फुगडी घालण्यात आलेली आहे, पेढे भरवण्यात आलेले आहेत. ऐतिहासिक विजय हरियाणाचा झालेला आहे.
हरियाणा येथे भारतीय जनता पार्टीला चांगलं यश मिळालं असून आज या ठिकाणी जळगावमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. आपण पाहू शकतात की भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी एकवटले आहे आणि भारतीय जनता पार्टीचा जयघोष करत आहे. हरियाणा येथे भारतीय जनता पार्टीला चांगलं यश लाभलं असून या ठिकाणी जळगावात पदाधिकाऱ्यांतर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, भारतीय जनता पार्टीला हरियाणामध्ये चांगलं यश मिळालंय,
भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टीला हरियाणात चांगलं यश मिळालं. निश्चितपणे हा तर आमच्या महाराष्ट्राकरता शुभ संकेत आहे. आगामी काळात महाराष्ट्रात होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुती ही प्रचंड मताने निवडून येणार आहेत. आता या ठिकाणी बहिणी आहेत, महाराष्ट्रामध्ये लाडल्या बहिणींचा, लखपती दीदींचा, बचत गटाच्या बहिणींचा इतका मोठा आशीर्वाद आहे. याचं इतकं मोठं यश असेल की महाराष्ट्राच्या निवडणुकानंतर हे जे बोलतायत प्रसार माध्यमासमोर यांचं तोंड तुम्हाला दिसणार नाही.
आपण काय सांगणार या ठिकाणी भाजपने
भारतीय जनता पार्टीचा।
भारतीय जनता पार्टीने जे यश हरियाणामध्ये मिळवलं आहे हे एक शुभ संकेत महाराष्ट्रासाठी आहे. जे काम आज देवेंद्र भाऊंनी महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेसाठी, विशेषतः आपल्या लाडक्या बहिणींसाठी जे काम केलेलं आहे त्याचा निश्चित 100% हा परिणाम महाराष्ट्रामध्ये दिसून येणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती प्रचंड मतांनी निवडून येणार आहे.
कुठेतरी जे एक्झिट पोल आले होते, एक्झिट पोल आल्यानंतर वाटत